महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उद्योग क्षेत्रामध्ये राज्य आघाडीवर आहे. उद्योग क्षेत्रामध्येही स्त्री सक्षमीकरणाच्या दृष्टीने महिलांचा टक्का वाढविण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी एमआयडीसीच्या क्षेत्रामध्ये स्वतंत्र भूखंड उपलब्ध करून दिले जात, असे प्रतिपादन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज येथे केले. महाराष्ट्राची उद्योग भरारी कार्यक्रम आज अमरावती येथे पार पडला. यावेळी आमदार रवी राणा, एमआयडीसीचे असोसिएशनचे अध्यक्ष किरण पातुरकर आदी उपस्थित होते. सामंत म्हणाले की संपूर्ण बाजारपेठेचा उद्योग क्षेत्रांशी संबंध येतो, त्यामुळे सामाजिक सक्षमीकरण करताना उद्योग क्षेत्राचा विचार करायला लागतो. लाडकी बहीण योजनेतून महिलांचे सक्षमीकरण करीत असताना त्यांना मिळालेल्या मदतीतून बाजारपेठेतील आवश्यक वस्तूंची खरेदी होत असल्यामुळे एका दृष्टिकोनातून अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. त्यामुळे राज्याचा आर्थिक कणा मजबूत करण्यासाठी उद्योग क्षेत्राचा विकास करणे गरजेचे आहे. विदर्भाचा विकास व्हावा यासाठी नांदगाव पेठ येथे PM मित्रा टेक्स्टाईल पार्क उभारण्यात येणार आहे. उद्योग क्षेत्रात सक्षमीकरणाच्या दृष्टीने ही महत्त्वाची नांदी आहे.
1000 रुपयाच्या जर गोळ्या घेतल्या तर ती गोळी बनण्याचा कारखाना हा उद्योग विभागामध्ये असतो, फार्मास्युटिकलमध्ये असतो, फार्मामध्ये असतो. त्याच्यामुळे वर्षाला या 46,000 कोटी रुपयाचा उपयोग हा उद्योग जगताला देखील होणार आहे. आणि म्हणून या योजनेचं देखील प्रेझेंटेशन आम्ही त्या ठिकाणी केलं. अनेक लाभार्थ्यांना देखील लाभ मिळवून दिला. आणि म्हणूनच मला एवढंच फक्त आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला सांगायचं आहे की जे कायमस्वरूपी आमच्यावर टीका टिप्पणी करतात त्यांनी गडचिरोलीमध्ये यावं आणि गडचिरोलीमध्ये झालेली इन्व्हेस्टमेंट बघावी. ज्या गडचिरोली जिल्ह्याला सरकारमध्ये नक्षलवादी जिल्हा अशा पद्धतीचं संबोधलं जायचं, एक वर्षानंतर याच तारखेला आपण मला या ठिकाणी बोलवावं किंवा मी येईन, एक वर्षानंतर त्या गडचिरोली जिल्ह्याची व्याख्या बदलून ती उद्योगनगरी आहे. इतक्या हजारो कोटी रुपयाचे स्टील बेस्ड प्रकल्प हे गडचिरोलीमध्ये येत आहेत. त्याच्यामुळं फक्त ट्विट करायचं, सरकारला बदनाम करायचं, उद्योग विभागाला बदनाम करायचं, असा प्रकार 15 दिवसापूर्वी देखील या नागपूरमध्ये घडला होता. 15,000 कोटीचा सोलार प्रोजेक्ट हा गुजरातला गेला, कारण काही लोकांना फक्त देशातलं एकच राज्य पाठ आहे आणि एकच राज्य ते शिकलेले आहेत, ते म्हणजे गुजरात. दुसरं त्यांना कुठची देशामध्ये राज्य आहेत विचारलं तर सांगता येणार नाही, एवढे ते ढ आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गुजरातला तो प्रकल्प गेला नाही हे खोडसाळ वृत्त आहे आणि बेजबाबदारपणाचं बोलणं आहे. हे स्वतः उद्योजकांनी त्यांच्या मॅनेजमेंटनं पत्रकारांकडे प्रेस नोट पाठवली, हे आपलं दुर्भाग्य आहे. त्याच्या अगोदर 2 महिने महिंद्राचा प्रकल्प गेला म्हणून काही लोकांनी ट्विट केलं, त्यावेळी देखील महिंद्राच्या मॅनेजमेंटला एक सांगावं लागलं.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.